हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं चहा पाणी? तर काय विचारणार नाही भाऊ बहिणींनो, कारण की वेळही खराब आहे. मला काहीच विचारायचं नाही, कारण आमच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे भाऊ बहिणींनो. कधी आमची सासू बरी होती आणि कधी नाही हे आम्हाला पडले. तर इतकं टेन्शनमध्ये आहे ना सध्या आम्ही समधीच, भरपूर जण भरपूर टेन्शनमध्ये आहे. तर भाऊ बहिणींनो, एक करताना एक एक काम करताना एक वाढतं, एक काम करताना एक वाढतं, एक एक पुढे यायला लागले. आता मग अशी भाऊ बहिणींनो, तुम्हाला तर माहिती आहे आमची सासू म्हणजे आता थोडं मी कमेंटविषयी बोलते बरं का, कारण कसं आहे, काही लोक जे आहे ते त्यांना असं वाटतं की जी समजायची चाललं आहे ते पैशासाठी खोटं नाटक. तर मला काय म्हणायचं आहे, आता काय भाऊ बहीण अशी बी आहे ती की मला पिंकीनं घरी राहिलं पाहिजे, लेकरांची काळजी कर, लेकरांचा हाल वनवास कशाला. तर बरोबर आहे बरं का, तुम्ही काळजीपोटी बोलला माझ्यासाठी, हेच लय भारी आहे. पण पण अशी अवस्था झाली आमच्या सासूबाईंची की तुम्हाला सांगते, सासूला आमच्या चार चार पाच पाच माणसं अशी धरायला लागायला लागली ती. एका माणसाचं आणि एका गड्या माणसाचं एका बाई माणसाचं काम नाही. आणि तुम्हाला सांगते योगिता ताई तर तुम्हाला माहिती आहे पहिल्यापासून आदो असतात दुखतं त्यांचं, तरी तरी तिथे खंबीरपणे त्यांच्यासाठी उभा आहे. तर भाऊ बहिणी मग तर आम्ही तर त्यांचे, मी तर त्यांची सून आहे, त्यांचा लेक आहे. केलं पाहिजे का नाही अशा वेळेला? मला पण लय हवस नाही आली भाऊ बहिणींनो लेकरं बाळं घेऊन वनवासात पडायची. काय म्हणते ते की फफड्यातनं पडून आग्नेत पडायचं म्हणल्यासारखं, असं मला बी नाही हवस आली. जसं आमच्यासमोर घडतंय, जसं मी स सासूची परिस्थिती बघतोय, ते आपोआप आम्हाला हाल हालात मजबूर होत आहे, हाल आमचं मजबूर होतात की आम्हाला त्यांना त्यांच्यासाठी झटावं लागतंय, माहीत आहे का? एवढी अवस्था आमची बेकार भाऊ बहिणींनो. आम आमची म्हणण्यापेक्षा आमची सासूची म्हणते, कारण की भरपूर असं भरपूर अशी आमच्या सासूची परिस्थिती खराब झाली. आणि काय भाऊ बहिणीला वाटतंय आम्ही मदत हे मागितली, कारण की पूनमताईने मदत मदत मागत्यात, पैशा पाण्याची कमतरता आली भाऊ बहिणींनो. तुम्हाला तर माहिती आहे भाऊ बहिणींनो की माहेरूचं पप्पा जे आहेत ते रोज लोकांच्या रानात कामाला जाऊनच त्यांना पैसे येतात. आणि असं बी नाही की आम्ही व्हिडिओ बनवतो त्याचं महिन्याच्या महिन्याला पेमेंट येतं, तसं पेमेंट येत नाही भाऊ बहिणींनो. चार चार पाच पाच महिने आमचं पेमेंट निघालं, कारण आम्ही व्हिडिओच बनवत नाही. आम्ही आमचं मायरूच बाप्पा दिवसभर कामाला जात्यात, हे तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे. कारण व्हिडिओ बनवायची चान्स बी नाही आणि काय नाही. आता भाऊ बहिणींनो अशी आत्याची परिस्थिती झाली, आत्याच्या परिस्थिती बघून इतकं वाईट वाटतंय, अक्षरशः त्यांच्या तोंडाकडे बघून रडतोय आम्ही, रडतोय आणि त्या स्वतः बी रडतात.
काय तुम्हाला सांगायचं, कितीतरी त्यांची क्रिटिकल परिस्थिती झाली भाऊ बहिणीनो. काय भाऊ बहिणीला विश्वासच येई नाही. पण मी आता उघड्या उघड सांगते, कारण की प्रत्येक आईबापाची सेवा ही केली पाहिजे लेकरांनी. मग तिथं सासू असो, सुना सुना असले तरी सासू सासूची सेवा केली तर आईवडिलांची सेवा केल्यासारखं असतं भाऊ बहिणींनो. बघा, ताण तणाव कोणाच्या जिंदगीमध्ये नसतो, समद्याच्या जिंदगीमध्ये असतो. ज्यावेळेस आमच्या सासू नीट होती त्यावेळेस आमचं भांडण तंटा समजा काय व्हायचं, पण अशा वेळेला ते अशा पड अशा आजारी पडलेले आहेत की समजा विसरून आम्हाला त्यांच्यासाठी लढावं लागतंय आणि त्यांच्या दुखण्यासाठी त्यांना साथ द्यावी लागते. आणि माझीच नाही, प्रत्येक सुनांनी केलं पाहिजे. आज मी त्यांची सून म्हणून नाही तर मी त्यांची लेक होऊन मी त्यांच्याशी मदत करते, माहीत आहे भाऊ बहिणी. म्हणतात की केलेलं सांगायचं नाही, केलेलं दाखवायचं नाही, बरोबर आहे. पण काय भाऊ बहीण अशी पण आहे ती की ती क दाखवून द्यायला मजबूर करतात, सांगून द्यायला मजबूर करतात. हो का, माझी लेकरं बाळ घेऊन मला काय रात्रीचं ते बघितलं का, झोपल्यात माझी दोन चिलटं. एक इथं मोठा आहे, इथं बारका आहे. माझ्या मायरूला ताप आलाय भाऊ बहिणीनं, ताप गाडीतच तापली होती मायरू, पण आता शेकाटली आहे, झोपली तर शेकाटली. रात्रीच्या किती वाजल्या तुम्हाला माहिती नाही. थांबा, रात्रीची दोन वाजलेले आहे, त्यात मी व्हिडिओ बनवते, कारण की कसं आहे माहिती आहे का, आमच्या त्या भरपूर असे क्रिटिकल आहेत आणि समध्यानी मानलं पाहिजे. कसं आहे माहिती आहे भाऊ बहिणीने, वेळ ही प्रत्येकावर आहे, पण वेळेला माणसाने साथ देणं ही अत्यंत गरजेचं असतं. जी माणूस वेळेला जी ग साथ देतं ना तीच खरं बरं का भाऊ बहिणींनो माणूस म्हणायचं लायकीचं असतं आहे. तसं की आता तुम्हाला सांगते, आमच्या आत्याचं उभा राहता येत नाही त्यांच्या पायाने, त्यांचा एक पाय चालत नाही, त्यांचा एक पाय आम्हाला उचलून ठेवावा लागतो आणि एक हात जी आहे ना असा तो पण बंद पडला आहे, त्या हाताला खायला येत नाही, एकदम असं पॅरलेस, कसं पॅरलेस झाल्यानंतर कसं हातपाय असं वाकडं होत्यात, तसं त्यांच्या तोंडाला नाही झालं, डोळ्याला नाही झालं, काय नाही, फक्त हात आणि पाय. पण त्यांना हाताने पायाने हाताने खाता येत नाही, जेवता हाताला झाले, पण तुम्हाला सांगते पायाने चालता येत नाही. मग अशा वेळेस त्यांची एकतर त्याची तब्येत अशी, मग एका एक उचलत नाहीत, तिघा तिघाला चौघा चौघाला आमच्या आत्या उचलत नाही ते, मी हाय एवढ्या नेटाने उचलती भावा बहिणीने. त्यामुळे योगिता ताई काय म्हणते त्या, तू आमच्यासोबत चल, पूनम ताईने जरी आपल्या बाळाला घेतलं तर तू तरी माझ्यापाशी थांबशील, आईचं आपण करू. अक्षरशः लहान बाळासारखं आम्ही आत्याला वागवतो नाही का, त्यांचं डायपर बदलण्यापासनं, कारण की त्यांना उठता बसता येत नाही त्यांना. आता समजा सांगून टाकणार आहे भावा बहिणीनं, कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाला आईवडील आहे, ती आईवडिलांची सेवा समधी करत असते ती, मग ते कशा पद्धतीने त्यांना नाही हातपाय हलवता आलं तर आपण कशा पद्धतीने त्यांची सेवा करतो ही तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. जशी की लहान लेकराची आपण सेवा करतो तसं आम्ही आत्याला करतोय, मी आणि योगिता ताई.
आमच्या डोळ्याला डोळा नाही. तुम्हाला सांगते, बघून त्यांच्या चेहऱ्याकडे भरपूर रडायला येतंय. त्या दिवशी ते रात्या रडत होत्या, मला गळ्यात पडू पडू सकाळी तर रडते त्या माझ्यासुद्धा. त्यांना म्हणते, मला म्हणतात की मा माझी सून म्हणून नाही तर माझी लेक म्हणून तुम्हाला साथ देते, असं मला म्हणतात. भाऊ भरपूर वाईट वाटतं, माझ्या डोळ्यात पाणी येतं. मी आ मी त्यांना आवरते, आत्याला म्हणते आत्या रडू नका, तुम्हाला यातनं नीट व्हायचं आहे, तुम्हाला स्वतः स्वतः करता आलं पाहिजे. धुता धाता तुम्ही स्वतः जरी केलं ना स्वतःचं तरी चालेल, नाही तर आण पाणी कपडेला तर कोण नाही करत, समधी करतात. पण कसं असतंय, स्वतः स्वतः करायला भाऊ बहिणींनो लाजतं माणूस, कुचमतं. आणि अशा वेळेत आत्याला म्हणलं लाजू नका काय नका. कसं आहे माहिती आहे का, आज आपल्यावर वेळ आहे, ती वेळ निघून जाईल असं मी त्यांना सारखं सारखं सांगते. पण आत्याला कसं आहे माहिती आहे का, यातनं त्यांना नीट व्हायचं आहे. तर बघा औषध गोळ्या आणायला गेलेली आपल्या आत्याला भाऊ बहिणींनो खालच्या रूममधनं वरच्या रूममधनं त्यांचा एम आर आय समज केलं. आता बघू उद्याच्याला डॉक्टर काय सांगते. तर बघा घेऊन आले ते औषध गोळे.
मी एकच गोळा खाल्ला होता.
माझं मी तर खुब्यातनच खाली
चला दोघांना बारा एक वाजली,
एक काय दोन वाजले दोन,
खुब्यातन
दोन वाजले.
हा दोन
खुब्यातनच गेली मी तर खाली.
थोड्या वेळात कोंबडं कुकर होय की राव, दोन वाजले.
वाजले. आता थोड्या थोड्या टायमिंग आता कोंबडं वरडल आणि आता झोपायचंच नाही.
आता काय करायचं आपण काय?
कसं झोपायचं, टायमिंगच राहिला नाही.
हा, कसं झोपायचं आता आपण?
आज लय गरम होतंय.
हा, लय गरम.
चला भाऊ बहिणीनं आत्याचं बदलायचंय, व्यवस्थित करायचंय आत्याला.
चालली की.
जातो हो का लेकरं झोपले ते या. माझी माझी माहेर तापली आहो.
तिला मी दाखवाय.
हे ही घेऊन जा ना. काय घेऊन जा.
द्या हाय एक नेलाय ना. भावा बहिणीनं इथं ब व्हिडिओ बनवू देत नाही ती, गपची व्हिडिओ बनवते. औषध गोळ्या घेऊन चालली, आत्यासाठी डायपर ही घेऊन चालली. एवढी क्रिटिकल परिस्थिती होईल आत्याची म्हणून वाटत नव्हतं भावा बहिणींनो, पण आली आता परिस्थिती, त्या परिस्थितीला समजायला तोंड द्यावं लागणार आहे. नीट होऊस तर आत्या, आहे का नाही. कशी झोपल्यात बघा पेशंटची लोक. मी गपचूप व्हिडिओ बनवते. कुठं आत्या कुठे आहे त्या? भयो एवढ्यात घातले का आत्याला? एवढ्यात भरपूर आतमध्ये आणले की आत्याला बाईला. कुठे हां, स्त्री शल्य चिकित्सा.
तर आलो मित्रांनो आता बाहेर जरा हॉस्पिटलच्या. भरपूर उशीर झाला असा की ॲडमिट करायला, आत्ताशी ॲडमिट केलेला आहे. कारण की ते एम आर आय काढायचा होता म्हणल्यानंतर उशीर लागणारच होता. झोप तर काय ताणभूक हरली आणि झोप पण हरली भावा बहिणींनो. माणूस घरी आजारी असल्यावर खाते का पोटाला पोटभर तरी. आणि इतक्या लांबच्या पल्याला येऊन काय कसं आहे, समजा एकातच आहे इथं, फुकट का आहे तेव्हा. एवढं खलबाला घेऊन म्हणजे इथं दवाखान्याला तर पाच पाच मिनिटाला तर जाऊन लगे औषध गोळ्या आणावं लागते. सुमसाम झालंय समजा का. बसलो येऊन केलं ॲडमिट, दिलं मेडिसिन हे. तिथं काय आपल्याला जेंट्सला थांबू देत नाही, ते आता लेडीजच्या वॉर्डात आईला टाकलेलं आहे.